हॅलो बायको.
हॅलो, हां बोला ना.
अगं, सरकारची आणखी एक योजना आली आहे, ऐकलंस का तू?
हो, कोणती?
एक पत्नी धारक नवऱ्यांना पुनर्विवाह करण्याची योजना. आणि विशेष म्हणजे सगळा खर्च शासन करणार आहे आणि आपण दरमहा कर्जाच्या हप्ताप्रमाणे तीन हजार रुपये भरायचे.
तीन हजार रुपये महिना?
हा, हे बघ, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण या योजने या योजनेच्या माध्यमातून तुला किती मिळणार आहे दर महिन्याला?
दीड हजार रुपये महिना.
बरोबर. आणि मी जी दुसरी बायको आणणार आहे तिला किती मिळणार?
दीड हजार रुपये.
बरोबर. तुझे दीड हजार आणि तिचे दीड हजार झाले की नाही तीन हजार रुपये? मग तुझाही फायदा, माझाही फायदा, हो की नाही? <laughs>
हा.